दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण 190 मतदारसंघातील अपक्ष उमेदवार कुंदन प्रभाकर घरत यांनी मतदार बंधू भगिनींना आवाहन केले की मी निवडून आलो तर विविध विकास कामांवर भरघोस प्राधान्य देऊन प्रकल्पग्रस्तांचे 100% प्रश्न सोडवेन.
मी अपक्ष उमेदवार असून माझी निशाणी बॅट आहे. मी कुंदन प्रभाकर घरत, मुक्काम डोंगरी, तालुका उरण. मी आगरी कराडी कोळी समाजाचा नागरिक आहे. माझ्या समाजाची सतत 20 वर्ष येथील सर्व आमदारांनी फसवणूक केली. समाजाची सतत 20 वर्ष येथील आमदारांनी फसवणूक केली. फक्त करोडो रुपयांचे कंत्राटे मिळवण्यासाठी आणि स्वतःचे खिसे गरम केले. स्वतःसाठी ते प्रायव्हेट स्वतःच्या बँका काढल्या, आलिशान बंगले स्वतःसाठी बनवले. त्या 10 पिढ्यांना संपणार नाही एवढी संपत्ती जमा करून ठेवली आहे. आमच्या भोल्या भाल्या उरणच्या जनतेची फसवणूक केली आहे. समाचार घेऊन माझा बुलंद आवाज त्यांच्या विरोधात म्हणून उरणच्या जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी मी ही धर्माची लढाई लढत आहे. मी कुंदन प्रभाकर घरत, मला आपण निवडून दिल्यास मी खालीलप्रमाणे दिलेली कामे पूर्ण करून देण्याचे वचन देत आहे. माझ्या आगरी कोली कराडी समाजाला नोकरीत प्रथम प्राधान्य देण्यात येईल. उरण तालुक्यात 100 खाटांचे 2 हॉस्पिटल उभारले जातील. 2 सरकारी डिग्री डिप्लोमा कॉलेजची स्थापना करणार. 2 सरकारी इंग्लिश शाळांची पण स्थापना करणार. उरण तालुक्यातील वाळू गावठाणाचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवणार. उरण तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये वीज पुरवठा लाईन अंडरग्राऊंड टाकण्याचे काम केले जाईल. उरण तालुक्यातील गावागावातील पाण्याचे प्रश्न कायमस्वरूपी सोडवणार. उरण तालुक्यातील गावागावातील रस्ते एवढे खराब झालेले आहेत की मोठे खड्डे पडलेले आहेत, ते रस्ते नवीन बनवण्याचे काम केले जाईल. तालुक्यातील प्रत्येक गावात सार्वजनिक शौचालय, व्यायामशाळा, बस स्टँड, वाचनालय तसेच CCTV कॅमेरे लावण्यात येतील. आमदार निधीचा पैसा तालुक्याच्या प्रत्येक गावाच्या विकासासाठी केला जाईल. सरकारी योजनांचा लाभ उरण तालुक्यातील गावागावातील जनतेला मिळवून देण्याचे काम करण्यात येईल. उरण तालुक्यातील सिडको प्रकल्पग्रस्त, JNPT प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न मार्गी लावण्याचे काम केले जाईल.
उरण तालुक्यातील मरण पावलेल्या व्यक्तीच्या कुटुंबांना 10,000 रुपये अंत्यविधी करण्यासाठी आमदार निधीतून सहाय्य म्हणून देण्यात येईल. संघातील सर्व बंधू आणि भगिनींना मी विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला बॅट या निशाणीवर समोरचा बटन दाबून प्रचंड मतांनी बहुमताने विजयी करा, हीच विनंती.
Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.